नमस्कार मैत्रिणींनो, हिंदू संस्कृतीतील स्त्रियांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे vat purnima. आज आपण vat purnima सणाविषयी माहिती पाहणार आहोत. वटपौर्णिमेसाठी लागणारे साहित्य, त्याचप्रमाणे पूजा कशी करावी, तसेच वटपौर्णिमेसाठी असणारे सुंदर असे उखाणे देखील आपण पाहणार आहोत. तसेच घरच्या घरी वडाची पूजा कशी करावी किंवा बाहेर जाऊन पूजा कशी करावी हे देखील आपण पाहणार आहोत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला महाराष्ट्रात vat purnima साजरी केली जाते. काही भागामध्ये वटसावित्री व्रत हे ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला साजरे केले जात असते. प्रत्येक भागात वटसावित्री व्रत वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. आमच्या भागात ज्या पद्धतीने साजरे केले जाते त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज पूजा सांगणार आहे. चला तर मग आपण बघूया. vat purnima ही 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण हा 21 जूनला आपण साजरा करणार आहोत. तर राहुकाळ सोडून इतर वेळेस तुम्ही वटसावित्री पूजा दिवसभर कधीही करू शकता. तर राहुकाळ हा 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. तर या काळात पूजा करणं शक्यतो टाळा. बाजारामध्ये सतीचे वाण मिळत असते. यामध्ये सुपारी, खारी, खोबरं, आरसा, काळ्या मण्याची माळ, वस्त्र असते. वस्त्र नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकतात आणि कापसाची वस्त्रमाळ लागणार आहे आपल्याला. दिवा, अगरबत्ती, गहू, आंबे, अक्षदा, हळद, कुंकू, पंचामृत, सुती दोरा किंवा दोऱ्याचा रेळ, फुले, नैवेद्य गुळ खोबऱ्याचा, तसेच विड्याची पाने, सुपारी हे सर्व साहित्य तुम्ही एका ताटामध्ये घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे 2 आंब्यांना आपल्याला दोरा गुंडाळून घ्यायचा आहे व वडापुढे ठेवण्यासाठी तसेच 5 सुवासनीच्या स्त्रियांची जी ओटी भरायची आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहेत गहू व आंबे. वडाची पूजा ही बाहेर जाऊन किंवा वडाच्या झाडापाशी केली जाते. मात्र तुमच्याकडे जर झाड नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील कुंडीत वडाच्या रोपाची पूजा करू शकता. मात्र फांदी तोडून त्याची पूजा करू नका. वाटल्यास तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र किंवा रांगोळी काढून त्याची देखील पूजा घरच्या घरी करू शकता. चौरंगावर लाल वस्त्र टाकून त्यावर वडाची कुंडी ठेवावी किंवा चित्र ठेवावे. त्यापुढे 2 विड्याची पाने ठेवून त्यावर अक्षता ठेवाव्या व त्यावर सुपारी ठेवावी. पंचामृत व पाणी घालावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले व्हावीत. त्याचप्रमाणे वडाच्या झाडाला पंचामृत व्हावे, पाणी घालावे, हळद, कुंकू, अक्षदा, फुले व्हावीत व कापसाची जी वस्त्रमाळ घेतली आहे ती घालावी. तसेच ओटी जे सामान आहे, जे सतीचे वाण आपण घेतले ते झाडाजवळ ठेवावे. पीस असेल तर त्यावर गहू ठेवावे व त्यावर आंबे ठेवून ओटी झाडाजवळ ठेवावी. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे दिवा ओवाळावा, उदबत्ती ओवाळावी व जो दोरा आपण घेतलेला आहे त्याने वडाला बांधून आपल्याला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे व पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
वडाच्या झाडात सर्व देवांचा वास असतो, त्यामुळे या झाडाला खूप असे महत्त्व आहे. मुळाशी या ठिकाणी ब्रह्मदेव असतात, खोडामध्ये विष्णू तसेच फांद्यामध्ये शंकराचा वास असतो, त्यामुळे या झाडाला खूपच महत्त्व आहे. वडांच्या पारंब्याप्रमाणे आपला संसार वाढत राहो अशी प्रार्थना स्त्रिया करत असतात. सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण परत मिळवण्यासाठी यमाला भाग पाडले होते व त्याचे प्राण पुन्हा मिळाले होते ते वडाच्या झाडाखालीच. म्हणून या वडाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. म्हणून स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. पूजा झाल्यानंतर 5 सुवासिनी स्त्रियांची गहू व आंबे टाकून आपल्याला ओटी भरायची आहे. त्याचप्रमाणे थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे, तसेच पतीचे देखील आशीर्वाद घ्यायचे आहे आपल्याला त्यांच्या पाया पडून व याप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमाही साजरी करायची आहे. काही भागामध्ये पूर्ण दिवस उपवास केला जातो, तर काही भागामध्ये फक्त पूजा होईपर्यंतच उपवास धरला जातो व त्यानंतर सोडला जातो व पूर्णाचा नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण वटपौर्णिमेसाठी लागणारे सुंदर असे उखाणे पाहू.
देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घातले सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. वटवृक्ष सांगते सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी खास. पैठणीवर शोभे नाजूक मोराची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. वडाला दोरा बांधून फेरे घेतले सात, रावांसाठी करेल मी येणाऱ्या संकटावर मात. तुळस असावी प्रत्येकाच्या दारी, बुलेटवर आली रावांची स्वारी.
ज्यावेळी आपण वडाला 7 प्रदक्षिणा मारत असतो त्यावेळी आपल्याला सातही जन्म हाच पती मिळावा, त्याचप्रमाणे आपले सौभाग्य अखंड राहावे यासाठी प्रार्थना करत असतो. तर त्यासाठी आपल्याला पुढील मंत्र म्हणायचा आहे, त्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होत असतात.